मी योग्य दिशेने पुढे चाललोय, त्यामुळे तरुणांनी माझ्यासोबत यावं. भाजपसोबत असलो तरी किमान समान कार्यक्रमावर अशी युती केली आहे. एकट्याच्या ताकदीवर सत्तेत येणं शक्य नसेल तर मित्रपक्षाच्या ताकदीवर पुढे आले पाहिजे. इंडिया आघाडी फक्त अफवा पसरवण्याचं काम करते. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या आरपीआय पक्षाकडून शिर्डी लोकसभा मतदारसंघावर दावा करण्यात आला होता. मात्र शिवसेना शिंदे गटाने या ठिकाणी खासदार सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी दिली, त्यामुळे आठवले नाराज असल्याची चर्चा होती. याबाबत बोलताना आठवले यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी आमचा आग्रह होता, मात्र एकनाथ शिंदे यांना अडचण होती. देवेंद्र फडणवीस यांनी शेवटपर्यंत प्रयत्न केला, मात्र एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे खासदार आले होते त्यांना त्यांनी आश्वासन दिलं होतं. आता देवेंद्र फडणवीस यांनी 2026ला माझी राज्यसभा संपते, त्यांनी मला पुन्हा राज्यसभेवर पाठवणार असल्याचं आश्वासन दिलं आहे. त्याचप्रमाणे केंद्रीय राज्यमंत्रीपद आहे, आता कॅबिनेट मंत्रिपदासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. राज्य मंत्रिमंडळ होणाऱ्या विस्तारात देखील आरपीआयला जागा दिली जाईल असे देखील आश्वासन दिल्याचे आठवले यांनी स्पष्ट केले. महायुतीच्या कार्यक्रमांमध्ये आरपीआयचा झेंडा दिसत नाही, त्याबद्दल थोडीशी नाराजी होती, मात्र येथून पुढे आरपीआयला सन्मान दिला जाईल असे आश्वासन फडणवीस यांनी दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या कालखंडात बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक स्मारकांचे काम केले. त्याचप्रमाणे इंदू मिल येथील स्मारकाचे काम देखील सुरू आहे. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाने भाजपसोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील असा विश्वास यावेळी रामदास आठवले यांनी बोलून दाखवला. तसेच संविधान कोणीही बदलू शकत नाही, संविधानाला अजिबात हात लावू देणार नाही असे आठवले यांनी सांगितले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.